अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अक्षय तृतीया दोन हजार चोवीस धनप्राप्तीसाठी सहा सोपे उपाय. धनसंपत्तीचा संबंध वास्तुशास्त्राशी असतो. कोणत्याही मनुष्यावर त्याभोवती असलेल्या सकारात्मक आणि नकारात्मक शक्तीचा प्रभाव असतो. जाणून घ्या काही उपाय जे अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर केल्याने देवी लक्ष्मी आपल्यावर कशी प्रसन्न होते बघा. एक. लग्न राशीच्या स्वामी ग्रहाला करा प्रसन्न. प्रत्येक जातकाची एक चंद्रराशी असते आणि या प्रकारचे जन्मापासून संबंधित एक लग्न राशी असते. जातकाचे गुण आणि व्यवहारावर लग्न राशी प्रभाव टाकते. जर आपल्या कामामध्ये अडथळे येत असतील किंवा आर्थिक रूपाने परेशान असाल तर आपल्या लग्न राशीच्या स्वामी ग्रह च्या अनुकूल रंगाची एखादं वस्तू नेहमी स्वतःजवळ असू द्या किंवा त्या रंगाचा रुमालही जवळ ठेवू शकता. दोन. अलमारी योग्य ठिकाणी ठेवा. पैसे ठेवण्याची अलमारी उत्तर दिशेच्या खोलीत दक्षिण भिंतीवर लागलेली असल्यास धनवृद्धी लाभ देते. तीन. मुख्य दारावर दिवा लावा. दररोज सकाळी लक्ष्मीपूजन करायला हवे आणि सायंकाळी मुख्य दाराच्या उजवीकडे तुपाचा दिवा लावायला हवा. हे दोन्ही कार्य केल्यास लक्ष्मी प्रसन्न होते. चार. घराच्या मुख्य दारावर गणपती गणपतीचा फोटो किंवा मूर्ती घरातील मुख्य दारावर लावल्याने घरात धनासंबंधी समस्या सुटतात. अशाने घरात नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही. पाच. घरात तुळस लावा. तुळस लावून नियमित झाडाला पाणी दिल्याने कधीच धनधान्याची कमी भासत नाही. सहा. गाईला चारा खाऊ घाला. रोज सकाळी स्नान केल्यानंतर गाईला हिरवा चारा किंवा कणिक किंवा पोळी खाऊ घालावी. याने लक्ष्मी प्रसन्न होते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे टाईप करा, भाग्यवंत ठराल. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून.